नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 8 मे प्रोमध्ये रात्री शिनू एकटाच बाहेर बसलेला असतो. अबोलीच्या फुलांचं जे रोपटं असतं ती तो कुंडी घेतो आणि संध्या म्हणून त्याच्याशी बोलत असतो. तू काळजी नको करू आ, ओवी लवकरच परत येईल. त्याच वेळेस रघुनाथ बाहेर आलेला असतो. तो शिनूला बोलताना बघतो आणि शॉकच होऊन जातो. शिनू म्हणतो, तुझी काळजी घ्यायला, तुला पाणी घालायला ओवी लवकरच येईल आ. हॉस्पिटलमध्ये गणपती बाप्पासमोर उमा रडत असते. तेवढ्या तिच्यासमोर धावपळ सुरू होते आणि एक वॉर्डबॉय पळतच जातो. तिकडून फोनवर बोलत एक नर्स पळतच येते. सर, तुम्ही लवकर या. हो, मी IVमधून इंजेक्शन चालू करते. हो हो, ओके ओके. उमा म्हणते, ताई एवढी घाई कसली, सगळं ठीक आहे ना? नर्स म्हणते, पेशंटची कंडिशन जास्त खराब झाली आहे आणि इंटरनल ब्लडिंग सुरू झालं आहे. ती पळतच जाते. आता उमा आणि बंधू जाम घाबरतात. तेवढ्यात श्रीनू बंधूला फोन करतो. मामा, ओवीची तब्येत कशी आहे आता? बंधू स्वतःला सावरतो म्हणतो, तशी बरी आहे आता. पण तेवढ्यात श्रीनूला उमाच्या रडण्याचा आवाज येतो आणि ती म्हणत असते, ओवी. श्रीनू घाबरून म्हणतो, मामा उमाई का रडते? त्याचं बोलणं ऐकून दायजी पण घाबरते आणि लाली तिथेच उभी असते. आता बंधू गोंधळतो आणि उमाकडे बघत असतो. तर उमा मोठ्याने रडत असते, ओवी ओवी. आणि रघुनाथ तिला आवरत असतो, उमा तुम्ही काळजी नका करू, ओवीला काहीच होणार नाही. श्रीनू फोन ठेवतो आणि पुन्हा रोपट्याकडे येतो. तर त्याला रोपटं जळाल्यासारखं वाटतं. आता शिनू विचारात करतो, हे रोपटं तर आत्ता व्यवस्थित होतं, याला अचानक काय झालं? म्हणजे ओवी ओवी बरी असेल ना? नाही नाही, मी हॉस्पिटलमध्ये जाऊ का? आता मात्र श्रीनूची तगमग सुरू होते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.